हॅलो मित्रांनो, एक नवीन व्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. आता दुपारचे वाजले 1:30. आता आलो होतो एका गावाच्या ठिकाणी, इकडं जरा काम होतं माझं, म्हणून मी इकडं आलो होतो जरा. तर बघा, दुपारची वेळ झाली 1:30 वाजता. 1:30 वाजता पूर्ण रोड खाली एमटी दिसतोय का तुम्हाला? कडक असं ऊन पडलेलं आहे. माझ्या मागचं वातावरण बघा, तुम्हाला कसं भारी वाटतंय. दिसतंय का? तुरळक अशा गाड्या दिसत आहेत तुम्हाला. आता माझ्या मागचा जो प्लॉट आहे इथं मागं, इथं भुईमुग लावलेला आहे. उन्हाळी भुईमुग असतो काही काही ठिकाणी. ज्यांना पाण्याची सोय असते ते भुईमुग करतात. इथं बघा, ह्या साईडला बाजरी दिसते तुम्हाला. दिसते का बाजरी? बघा, दिसते का बाजरी तुम्हाला? मग ज्यांना पाण्याची सोय असते ते करतात बागायत, पण आज शक्यतो इथं पाण्याचा ह्या भागात, मावळ भागात पाण्याचा तुटवडा असतो. तर ज्यांना पाण्याची सोय असते त्यांचीच बागायत असते. बाकीच्यांचं मग आपलं काय काय ठिकाणी पिण्याला सुद्धा पाणी नसतं, तर टँकरचा पुरवठा असतो. आणि ह्या ठिकाणी आता शक्यतो पावसावसाने डिपेंड असतं इथली पिकं बिकं. हा मावळ भागात पट्टा असतो सगळा. बघा, इथं मस्त बाजरी फुललेली आहे. हे आपलं सहज आलो, म्हणलं चला एक चक्कर मारावा, तुम्हाला एक ब्लॉग शूट करून दाखवावा. दुपारचे वाजलेत आता 1:30. अजून जेवलो नाही मी, थोडं कामानिमित्त इथं आलो होतो जरा. तर हा ब्लॉग तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा, नक्कीच तुम्हाला आवडेल. तर उन्हाळ्यात अशा मोकळ्या ठिकाणी फिरायला भरपूर आवडतं. जे जास्ती करून जास्त शहरी भागात जे लोकं राहतात त्यांना अशा ठिकाणी फिरायला भरपूर लोकं येत असतात, कारण पोरांना पण उन्हाळ्यात सुट्ट्या पडतात. मग पोरं 2 महिन्यासाठी लोकं येतात आपल्या गावाला फेरफटका मारायला. कोकणात जास्ती करून कोकणातली लोकं जे जास्त असतात त्यांना तिथलं वातावरण एकदम मस्त असतं कोकणातलं. आत्ताच वातावरण गेलं ना तुम्ही कोकणात, तर कोकणात एक नंबर वातावरण असतं. आता मावळ भाग आहे, इथं पण भरपूर लोकं चांगलं फिरण्यासारखं मोकळं वातावरण असतं. आता आमच्या ठिकाणी कसं असतं, आम्ही जरा शहरात मोडतो, तर असं वातावरण तिकडं पाहायला भेटत नाही. अशी मोकळी हवा बिवा नसती, गजबजलं ठिकाण असतं, सिटीसारखं वातावरण असतं, चारी बाजूनी बिल्डिंगा बिल्डिंगा, गरम वातावरण असतं. तर कोणाला कोणाला अशा ठिकाणी फिरायला आवडेल नक्कीच कॉमेंटमध्ये मला कॉमेंट सांगा. आणि इथलं वातावरण तुम्हाला कसं वाटलं, कसं वाटतं तुम्हाला यायला अशा ठिकाणी, तर कॉमेंटमध्ये नक्कीच सांगा मला. हा छोटासा व्लॉग तुमच्यापर्यंत पोहोचवला आहे, नक्की तुम्हाला आवडला तर कॉमेंट नक्की करा, लाईक करा, शेअर.